नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी Pranjal Bagve तुमच्या सगळ्यांचं माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत कोकणातल्या रानभाज्या काढायला. चला तर मग खय चाललो आता आपण?
कुठेतरी चाललो चल माका नाही माहिती.
हळू हळू काढायला.
<laughs>
काय तर रगाडाच्या भरतात कोण रगाडो अळू काढू
आता आम्ही रगाडाच्या भरडावर जातो अळू काढू. पाऊस येलो.
आणि दोन ते चोरी आमच्या मामीचा पक्ष
या आमच्या मामीचा परसुता तुम त्यात हळद आणि कणगी लावलेली आहेत.
थांबा, वाट चुकता मागच्या व्हिडिओ दाखवलं म्हणजे वाट नाही चुकता पण थांबा.
हा मागच्या व्हिडिओत. आणि तो आमचा लालो,
मग आणि जांभळं रागावतली तिंका नाही व्हिडिओ घेतलं तर.
तिकडे म्हस आणि जांभळ आहे.
आता आम्ही रेनकोट घालतो, पाऊस आला.
रेनकोट घालतो, पाऊस इलोय.
का का वाईट वाट लाव कोणी.
आमचे बॉस येत आहेत.
आमच्या बॉस येत आहेत. काय भाजी
हे किती मके घन झाले ते बघ. काल मागच्या बोंडांका कोण इल्लले, एक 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 सोलून काढले आणि ते लावले, पण ते झाले आता घन सगळे.
मके
हो, अख्खे कणसांच्या बुटांकाच कोण इल्लले.
मुंगो चावलो वाघ मंगळी
गाणे काय करताय? जो बाय बैल करतात दोन्ही सकट घेऊन जा टाळ्यात गुतावून.
<laughs>
बरं हे आपल्याला गाडीवर गाडीवर टायर काय लागली दोरी गाडी स्वतः मशी उडणार नाही.
बिंगो
नाही
खय
येऊ का?
खयची भाजी पण दाखवा तरी.
यो.
काय पे काय पेवंग पेवंग नंतर नाव टाक्यावरती आपण बरोबर.
लावलं ते बघलं नाही
हे सगळे आंब्याची झाड आहेत,
नाही मग पुसले थोडे थोडे ते.
ते पाणीच जात नाही. ते होल ओपन कर काटचा हात म्हणजे
ए म्हणत्या
का काय हयलेच म्हणलं हार पण लावले.
माती कधी पण ना, ए कधी पण ना डब्यात किंवा पिशवीत
हा.
जरा
लावताना
फुल्या खायचं
समजून घ्या, नवीन ब्लॉगर आहे.
ऐकलं, डब्यात किंवा पिशवीत लावताना त्याच्यात खाली किती टाकायची, म्हणजे ती माती त्या ह्याच्यावर बसत नाही होलांवर. जरा ती किती टाकायची अशी.
पुढल्या वर्षात लावलंय ते गेल्या वर्षाचा नाही का त्याच्या आदल्या वर्षाच्या पावसात लावलं.
कोपी कोपी लावतो, कोपीत नाही लावत.
वर्ष का दोन वर्षात झाली. हो हो, ह्याच्या पाय दिला ह्या साईडला.
आणि चल
काय आपूक दाखवतो.
सायलो.
हे बघ हे बघ हे बघ. हा हे
हा हे
छोटे
झाले झाले.
सांगितलं घेऊन लावतो.
होते बेबी आमच्याच पुढल्या सायलेंट दोन तीन वर्ष झाली. चाळीस पन्नास वर्षात मोठे होते.
हे पुढच्या वर्षाक नाही दिसायचे तो नाही सायलो.
ते रानचा काय करावं?
हे पण नंतर दिसत ना, नंतर ते मरतो ऊन तापतं ना त्याच्यात. आमच्या पुढल्या वर्षी राहिले तरी किती चाळीस एक लावलं म्हणजे बघ दहा एक जमली. तोच आता सचिन बडबडता आणि कुपवून टाकतो तुम्ही कुपवून तुम्ही बडगो ना कसं बडगो घाल नाही तर कुपवून टाकतो परत. आता येते मोठे कुपवून खंय लावतो लोगो.
गेला पाऊस.
आपला काय होईल आकडे चढाव बरा आता घरांची भीती होता मारतो भीती कसलो चढावा त्या दिवशी हय पोट बरा काढले हय बांधू ठेवूया बियांच्या पण आता आणि असं खडं जातो बापा हो.
बघ
खूप ह्याच्या नाबूस सरांनी दिलेलं मी.
हा भूत हा भूत आहे
हो
बॉन्ड येता
माहिती
येता बॉन्ड येता
किती बसतो
भाजी करा त्याची पण.
खातो घेऊन.
अरे रानभाजी रानटी
ही बघ का ही काज मेली ही बघ तुझं परत मुळात पाठवली
हाय पण आतू रुपतोय आतू हाय पण रुपतोय
ही असं रानचे तुझं आंबो होईल तुझं तुझं आंबो होईल. ही बघ त्या डॉक्टर
दोघं कसा आला
आंबा हळद हय पण असतो गो खायले.
आई ती आंबे हळद ना
होय
आता बोलता काय बोलली आम्ही बोलली ना.
कसली ही रानमोळी आहे, रानमोळी आहे त्याला जंगल होता.
आणि काल काढलं का आता जाऊया हळूहळू. हा आहे ना.
सुंदर असा निसर्ग आहे.
काय गो काढणार
हो देवा रे देवा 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 देवा.
पण तुका तुझ्या का तुझ्यात खाजीचा एकट्याच्या या पिशवी आणि
पिशी मी आणलं सायकल हातात घ्यायचो.
हो मी घेन हातात ना.
आपल्या कोकण भूमीचे युट्यूबर इथे राहतात. घर नाही दिसत आहे.
असल्या झाडा
पाटला आहे त्यांचा. हाय हाय मग इलेलो तो.
हा एकाच पिशीतले.
बाई ह्याच्यात पण
बघा जळान कसा झाला आता कसा वाटता बघा.
पावसातला आपलं कोकण.
मस्त मऊ मऊ ना, घरांक करावं मस्त.
काय जाळा असेल भारी दिसल्या नसता.
जळला आपल्या कोकणात ना जळलेलाच चांगला हे होता भाजणीचा. ते आजार विचारल्यानंतर भात आजार भात गावाचा नाही, पण जाळला नाही. ती बोलता की
जाळ्यात न्यूट्रिशन घेऊन चालू नसता.
मॅडम न्यूट्रिशन.
बरोबर, तुलाच बरोबर, मी कसला घेतो ना.
तिका मायकोलॉजी कुठे माहिती आहे, तिला फक्त ऍग्रिकल्चर स्टडी केलंय.
हे बघा चांदणीची फुलं दिसत नाहीत नीट.
अर्धा तास लावू
काय टाकलो बघ. चांगले आहे तुझे आहे टायकुळा टाकळा
नाही नाही पुढे जाया.
तू बरे, तू गप्प बस.
यो टायकुळ आहे.
टाकळ्याची चहा करून पिलस ना ते औषध लिहा.
तुटला ना माझ्या
माझा बदलून दिला तर बरा शिकला माझा चप्पल.
हळू त्याला पटाक तोंडाला मारतात तिथं.
माझ्या वांग्याची भाजी बघा एका जागेवर आहे.
नाही तर मला काही ते जास्त होय तुला तुझी येतात तुला येतात.
सुंदर असं
कोमा फुल आला फुल.
छोटासा टप.
इंग्लिश मध्ये बोल ना.
हळदी गावाचा नीट लक्ष देऊन जा.
हा ये
आता माझ्या नावाने.
लक्ष द्या, हळदी बिळदी गमती थोडा फिरण्याला तर अजिबातच जमत नाही. या आईचा कुडान तसंच आहे.
खय आहे? इकडेच आहे, इकडेच.
आता आम्ही इथे अळू काढायला आलोय.
वा वा आता
तो अळूचं बाईट नंतर की आपण काय भाजी केली.
चालत.
चालेल ऐकलं वाघ घ्या ना.
आता आम्ही टायकुळा काढायला जातोय, त्याच्यानंतर अळू काढू.
हे बघ टाय कुळू टाय कुळा
मंथनला पाहिजे अळू आणि त्याच्या मम्मीला पाहिजे टाकळा टाकळा टाकळा.
बिंगो थांब. टायकळा टाकळा इकडे टाकळा आहे.
कुठे काय टाकळा काढत नाही का रे?
तो काय काढू गेलो?
नाही काय काढू किलो नाही.
हे बघ आतो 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 हई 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 अ खात होता तुम्ही
हे असं तोडत गेलास का?
<laughs> म्हणले असं का करताय?
फुले आणू होतो
त्याच्याने घेतले.
कापू फुलगे. या वर्षी नुसती अशी कोयतो आणायचो, असं तोडायचा, बारो बांधायचं घेऊन जायचं.
हो ही तुका होत नाही आता बघ किती आहे.
ही चावना पण संपतली होय.
बिंगो
हे का ढाका मारूक मस्त होत.
हातो
ढाका मारूक मस्त होत.
मी अवळी घेऊन येते.
दे दे पुढे कर. नाही गे मस्तच होत. शिरडा पुढे टाकळ काढूक गेला आता.
पुढे काय आहे? काढते तोपर्यंत दाखवते. बोलत तरी जरा.
बाबा हळू देवळाचा आवाज बघा एकदम क्लिअर ऐकू येत आहे.
बिंगो हळू ये हा. बापरे,
हे बघ ऐकू ऐकू पुढं हा अजून पुढे जाऊ
हे बघा टायकुळ टाकळं. और ये है बिंगो.
पुढे जाऊ मेरे को डर लगता है वाईट. इथे भरपूर आहे वर.
हम्म.
चलो.
चलो पीछे.
ए मम्मी, ए मम्मी,
मरणच.
तिथे हुमले बघ किती होत झाडावरती आणि सगळे.
चल आम्ही इलाव रिटर्न. बोल आता.
नको धर ह्याच्याकडे भावड्याकडे जा.
हे बघ, हे असा माझ्या पिशवीमध्ये ठेवायचा आणि घेऊन जायचं.
एवढ्यात म्हणजे पोट भरणार नाही आता तर एकटो म्हणतोस काय.
ही आहे अळू.
ये हे हळू, ह्या हा हळू असं हळू.
नाही हिंदीत नाही.
ह्यो बिंगो कधीतरी माका भिवूनच मारतो बा. धर.
तिथं पेवंग्याची भाजी पण भरपूर आहे.
भाजीचो भाजीचो
काढूची आहे काय आई पेवंग्याची भाजी?
बिंगो घराकडे खूप आहे दिले.
काय करायची काढची पुढे जाऊन टायकळो तरी काढा मेल्या नु.
वाड्यात किती आहे? नाही नाही मेरे को डर लगता है. मी जाऊन बघून इलय भरपूर आहे.
आपुकनी घेऊन जा, आपुकनी घेऊन जा.
एवढं मोठं मोठं. मम्मी त्यांच्या काय कामा घाललंय तू?
हो जावा हातांची चिरान चिरान का काय काढूचा
माझ्या प्रश्नाची बेइज्जती झाली. काय कुळो ते ना
पुढे घ्यावा इला हे बघ हे कॉफी
आता छत्री भरून गावतली
ह्याच वाटेन जावचा ना.
होय होय ते खाली मी गेलो इथं.
ही आहे घोट्याची वेल, ह्याची पण भाजी करतात.
हे बस झालं ना नुसती पानाच काढतो तू.
नाही.
खालची देठ घे हळू मेंढात कसा तरी
लेंडात कसा
काय म्हणून नाही तर म्हणजे अजून घाण घा घाण घा ह्या चांगल्या नसते.
टायकळा.
शब्द चांगला नसते.
आई जुन झालं.
काहीतरी घातले जेसीबी बीसीबी. जेसीबी नाही घालणार ट्रॅक्टर.
नाही पहिले छत्र सगळा घेऊन ये ना, मग ह्याला तशी जाऊया ना
हो,
होय घरात.
घरात.
तू तो चल बिंगो, इथलं टायकुळ आपल्याक पसंत नाही. ए तू माका टाकून कुठे जातय?
तो
फिरत फिरत
पाठी बसतलं का?
रिटर्न चाललो, रिटर्न बोलला, रिटर्न चाललो.
दिवाण काही इलाज नाही, पावसाची तरी फिरा चला, तोपर्यंत आवाज आमचं भजन करतली.
आई हयसून कोणतरी ना डेंजर वाला काहीतरी नेला
अरे दुपारच्या कडार
आणि जितका राग दिसते त्याच्यावर नको.
ए बाबा सोडशी तर डोळे फोडून टाकशील.
मंथनचे मंथनचे फिजी काय ते पिजे
पिजे
आपल्या जमा
हे हा राहिलं तर सिरीज बनवू शकतो पण त्याच्या पिजेवर.
म्हणून सांगलं
बनवूया बनवूया.
Welcome to day one of Manthan Ke P J.
Joke मारला.
ह्याच्यातून कोणी काय नेल्यान ना, वाट तोडल्यानी घराने आणि पाणी हवान ती ह्या झाली.
होय
आता हा पाऊस पडला दिवशी आम्ही गेलो.
इतका सुरीन कापल्यासारखा. मम्मी सीआयडी मी पण बघलोय. श्रीराम जय राम जय जय राम.
मंदिरातला आता.
बांध बाहुली
उद्या लावून गेली असती तरी चाललं.
आता आम्ही घरात चाललो.
आम्ही तर दुसऱ्या कामावरच बसलो ना.
ना
बरा चलता म्हणा ना म्हणून तर पायाखाली बागा म्हणजे.
चप्पल धुवून घेतोय.
अगे मी माशांका इलेलं ना
ती दुर्घटना घडली.
आई कुठून जाऊया?
कशी चला खाली आता घराकच जाऊचं, आता कडे काय
खाली खाली उतार मेली आहे.
माका वाट नाही माहिती आहे.
हे कोपरे लावायचे आणि आता यांच्यात व्हाळ पडले बघा.
हे आमचे ना आमचे कडे
नाही घे बाय
काजी लावतो. अगं मी किती चार पाच वेळा तरी इले माशांका, पण नुसतीच मुळवं गावले चार पाच वेळा.
ह्यो तुझ्या काकाच होता
आणि वरती खाऊया.
वर्ष आता
लाजाळूचं झाड
सगळं हिरवं पडलं, तिथे किती फिरला ते समजा पण
उभे लाजाऊ
किती आहे लाजाळू, हे बघा.
एक ते अठरा माहिती आहे आमचं माहिती माका माहिती आता काय माहिती
मेरे को पकडा. ऑडिओ बनवून लावतो लागतो माका असं वाटतंय.
माका माहित आहे बाबा.
हो
वहिनी माका माहिती नाही चोरांका.
चिखल चिखल. आता आम्ही जंगलात वाटकन घरात चाललो.
गोय गे वहिनी ह्या काय
खायचा झाड कसला
काय?
पोसावला आता
व्हिडिओ म्हणून
मवाळला आता
देळ घेऊन गेलेली आहे कसं सांगतो.
हो तिथे हळू
आहे तर बोरी आहे, शिरडासारखे काहीतरी आहे ना.
ते नाही
बोरीचा नाही काय
इंगळ
इंगळण इंगळण, ह्या इंगळाचं झाड आहे इंगळण.
इंगळा.
बैलांचे पाय येते म्हणजे एका पायात दोन दोन अंग आवरून तुझ्या नाही तुझं. काल झोपेला बोलतो, अरे म्हटलं अंग आवरून झोप नाही म्हणतो, जागाच नाही पुढे म्हणतो.
ब सारखं नुसतं बोंबलत होतो दादलिया बनसो.
कोण रात्री होय का?
हो मग
काढ इकडे.
काढ म्हणते, चल.
परत एकदा अळू मिळालेलो आहे. परत एकदा
परत एकदा अळू मिळालाय.
डिस्कवरी. मी पण काढू लागते बाई, कसं वारे
इकडे पण आहे, तिकडे पण आहे
हे आता तुम्ही हातात घ्यावं लागतं काय?
खैसून काढू मी मग
अळू.
मावशीकडे काय करा त्याच्यात दे प्लास्टिक.
आतू आतू मुळापासून नाही घालू तर प्रांजल
खात नाही ना आता.
पिशवी
माझा तुझ्यावर भरोसा नाही.
एवढं काढलंय तरी सुद्धा आमचं पोट नाही भरलंय.
चला बस झाला.
थांब काय औषधी मला नाही पड भरला.
ये धर.
अरे तो पुढचा काढतायचा.
ऐका का होय, खूप झाला.
आपलं बिंगो गेलो घरात,
चला
ए बिंग्या रुक,
गेलो पलीकडे. बिंगो बोलता बस झाला आहे तुमका.
माका काय ओळखा गलतच नाही, माका शेळो भात घालताला
नाही नाही काय
सानू माझा खावचा नाही का?
म्हणून मी काढत पण नाही.
किती रुजले ते अळू.
याचे बिये नाही टाकूचे लागत, ते आपोआप रुजतात.
कांदो कांदो असणार तुझ्याकडे.
हो बा पूर्ण नाही घालायची कांदो दिल्या बाबा तो कांदा भारी लागतं.
ए बस झाला.
विचार करा गे, आमचे दोन डबे कोणता नाही उठा.
कोणतरी नव्हतं पण पैसे घराकडे भरून जाऊ खाऊ जाऊच नाही बरोबर बिचारो. ये वाळ
ये ये नाही मालवणीत ह्या वाळा.
हा वा हा ह्यो हा ह्यो छोटोसो वाय.
ही पोया ह्या साधी शब्द टाक, नाही तर पानल्या आणि समजा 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 होया.
ही आमची पोवई.
पवई पवई
ही आमची पवई, पोवई काहीतरी हाय, पोवई
पवई नाही पोवई.
त्या टायकवाची भाजी बरी असते तर काढा.
मम्मी इथं रान आहे.
होती भाऊ पुण्यात टाकून जाशा.
हो बघ,
दिसतच नाही.
हो बघला असता दिसत मी गो.
मी पण सीसीटीव्हीच्या डोळ्यांनी बघते पण मला नाही दिसत.
टायकळ.
मी पुण्यातली टाकून गेला असतो.
यायची तू गप. आई भान ती
आपणच चांगल्यानं काढू नको म्हणून.
सकाळची बरी नाही ती.
भानगीसारखी भाजी कसली या? मी विचारतो या कसला झाडा?
काय माहिती बाई, रान आता काय.
ओव्याच्या झाडासारखा.
खया आमच्याकडे ओव्याचं झाड हा.
आम्ही त्या दिवशी नाना काकांकडचा काढून आणलं आणि तिची भजी केलं.
हे पण टायकळच आहे ना.
चालू होय तुकडो लाव.
या सगळं माझ्याकडे
ए एवढंच तुकडो लावलास ना भरपूर होता.
मग भरपूर होता.
काय
ओवा
हो रे
बिंगो
काय
ओवा माझा घेऊन ये गो.
खडे रानात जाऊन सोडले
काय ओव्याचं झाड नाना काकांकडचं एक कुपन आम्ही लावलं.
अगं कुपळूची गरजच ना, तोडून लावायचं एवढं.
मी लावलेलं मी लावलंय.
आमच्याकडे एवढंच मी असेच नुसतेच टाकलेलं.
ते चार आणावशी काय गे हे चार आणा
बाबा.
हे बघ हे बघ
जंगल
जंगल जंगलातून वाट काढून काढून चाल.
आमची मास्तर होतो अकरावी टाकळे
आम्ही रस्ता चुकला हो.
म्हणजे पाटला मी येणार असते आता.
रस्ता चुकलेला आहे.
मी बोलले ना, मी मळलेले वाटेल होते खंय त्या माका माहिती.
आमका वाट माहित नाही.
आम्ही आमका वाट माहित नाही,
आमका मळलेले दिसते नवीन
वाट आम्ही नवीन आलो.
आम्ही नवीन आहो, त्याच्यामुळे वाट चुकलो.
वाय बिंगो माझ्यापासून तो
मंथन वाट दाखवता.
यार किती सारी झाडपटा तिथं मी गरमीत यायचोय.
नाही तर काय ते गेलो हिलो त्या वाटेन जाऊक परवडला असता.
ऍडव्हेंचर.
आणि मोडणी
हा त्या ठिकाणी येणार जाणार आहोत, पोचणार आहोत.
बावडा किलो मेल्या.
अरे त्याच्या पुढे खाली मोंडीचा तुका मारीन धरून खाली मुंडी.
आम्ही आता खाली मोडणीत इलाव.
घर टायको घर पोहे
चला.
आमच्यामध्ये पडलेलो एवढं मोठं
माका घेऊक नको.
हो टेक्नॉलॉजी या आमका नाही माहिती होत ना.
कशी कशी फिरा तिला सर्व काढून दमाकच झाला नाही.
अर्धा गाव पालथी घालून असं नाही बोलते पण ते मेरे को पता है, पण बोलू काय जाता. रेडी
अम्मा चला घरात. ए दियाकडे दियाकडे काय घरात येता काय येता परत तुमच्या बरोबर.
जांभळं बघता बघ, जांभळं म्हणतात काय कोय गेलेला
चप्पल घालायचं परत.
काय काय
चप्पल घातली मग चप्पल नाही घालत.
जांभळं म्हणतात कय गेलेला रानबीन हा ना तोय चराक नेतलास ना.
हा खूप गेलेलो रो बाबा. तासलेलो असाच असलेलो मी खाली नाही खाली नाही राहणार काय अजून.
We reach our destination.
दोनची थोडं आणून ठेवलं खंयसून आता आणून ह्याच्यात उरलेलो ना कोण होतो.
भारंगीच्या भाजीचं असलो बाईट तर तिकडे जाते कोणाचा.
नाही ललू पण हाळावर लावले ती चार झाडा जगली. आयता खंयसून तरी भाईनी आणून लावले नाही पुढे.
ह्या असा भारंगीचा झाड. आता आपण आपल्या घरचा रस्ता पकडूया, घराचा रस्ता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.